चविष्ट, चटकदार आणि झटपट तयार होणारा मुरमुरे आणि लसूण यांचा चिवडा, तोही अगदी दोन चमचे तेलामध्ये. नमस्कार, गीताज किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. यासाठी आपण कढईमध्ये मुरमुरे खमंग भाजून घेणार आहोत. मंद आचेवर मुरमुऱ्यांचा रंग बदलेपर्यंत हे मुरमुरे भाजून घेतलेले आहेत. यामुळे आपले मुरमुरे खायला असे कुरकुरीत लागतात. खलबत्त्यामध्ये खूप सारं लसण, आवडीनुसार लाल तिखट, थोडीशी हळद आणि चवीनुसार मीठ घालून याची चटणी तयार करून घ्यायची आहे. खमंग भाजून घेतलेले मुरमुरे एका खोलगट भांड्यात काढून घ्यायचे आहेत. यामुळे आपल्याला चिवडा तयार करताना मदत होते. याच कढाईमध्ये फक्त दोन चमचे तेल घालून आवडीनुसार शेंगदाणे खमंग असे लालसर भाजून घेतलेले आहेत. शेंगदाणे खमंग झाले की यात आपण तयार करून घेतलेली लसणाची चटणी दोन ते तीन मिनिटे परतून घेणार आहोत. यामध्ये लसणाचं प्रमाण अधिक वापरायचं आहे, यामुळे हा चिवडा खूपच छान लागतो चवीला. मंद आचेवर तीन ते चार मिनिटांनंतर ही चटणी छान अशी परतून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. मुरमुऱ्यांमध्ये आपल्या आवडीनुसार फिक्के किंवा तिखट शेव घालून घ्यायचे आहे. येथे मी बारीक आणि जाड असे फिक्के शेव घालून तयार केलेले शेंगदाणे आणि चटणी यांचं मिश्रण मुरमुऱ्यांमध्ये घालून हलक्या हाताने मिक्स करून घेतलं आहे. छान सर्व साहित्य एकजीव होईपर्यंत हे मिक्स करून घ्यायचं आहे. खायला अगदी चविष्ट आणि तयार व्हायला दहा ते पंधराच मिनटं लागतात. असा हा लसूण मुरमुऱ्यांचा चिवडा एकदा नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशा साध्या सोप्या रेसिपीज बघण्यासाठी Geetas Kitchen या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.